कशाचा फोन वाटते, काय म्हणते बा कशा? हा बोल रे काशीनाथ, गेला का मार्केटमध्ये तू?
हो ना, अरे शिवराज भाऊ, हे पाहा ना इकडे किती गर्दी झाली. या ना लवकर तुम्ही. तुम्ही कुठे आहे? गाड्या मावून नाही राहिला नाही तर या लवकर या.
कास्तकार सकाळी सकाळीच आले का कडे? बरं आलो रे, आलो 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 काशीनाथ. गजानन बाबा पावला वाटते बा. चला चला का लवकर मार्केटमध्ये चालवा.
हो शिवराज भाऊ, पाहा किती गर्दी झाली. तुम्ही कुठे, किती उशीर लागला आज?
अभि होऊन आले का ते वेळेवर निघता निघायचा टाईम आले, नेमके वर्गणीवाले आले होते, वर्गणी देण्या देण्यात टाईम गेला. जाऊ दे चल. कुठे ते बबन्या कुठे गेला? बबन्या कुठे गेला? हे सरदारजी तर आपल्याकडे येत नाही बा कधी, आपण त्याचं वाका आहे तरी पण त्यांनी त्यांनी माल आणला काय आपल्याकडे? आज काही खरं नाही बा.
हो त्यांनीच नाही, त्या बा- बाजूच्या दलालाच्या इकडचे सगळे इकडे आलेत ना. चला लवकर, हे किती गर्दी झाली. चला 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 पटकन पटकन.
हो चाल चाल चाल, मी आलो. हे बॅ बॅग डबा ठेवतो आणि आलो लगेच. चला चला शिवला ट्रेडर्स. अरे हे त्याचा कास्तकार कोण आहे?
बापरे, आज लयच उशीर झाला मार्केटमधून आले.
आज धामधूम किती मार्केटमध्ये, सगळ्याच गाड्या आपल्याकडे आल्या, काय टेन्शनच नाही. आज लय फायदा झाला आपला मस्त. गजानन बाबा पावला वाटते आपल्याला.
धुवा हात पाय तुम्ही, मग मी लगेच जेवणाची तयारी करते. झालाच नाही का हिसाब किताब तुमचा? किती उशीर झाला पहा.
दिवसभर धामधूमच तेवढी होती ना, त्याच्यानं काय लिहायला काही टाईमच नाही भेटला ना, सगळं लिहून ठेवावं लागलं नाही. आज फायदाच फायदा झाला आपला मस्त.
बरं चाललं तुमचा हिशोब.
बघा मंडळी, शांताराम भाऊच्या चढीवर मी वर्गणी दिली, पण दिलेली काही व्यर्थ गेली नाही, मला त्याचा फायदा झालाच. असा फायदा आपल्या सगळ्यांनाच होत असतो, फक्त आपल्याला मेहनत करायची तयारी ठेवावी लागते. मेहनत केली तर त्याचं फळ नक्की आपल्याला मिळते. आपण जर म्हटलं घर बसल्या आपल्याला सगळं भेटलं पाहिजे, तर असा देव आपल्याला पावत नसतो. म्हणून आपली देवावर श्रद्धाही ठेवावी आणि आपले कर्मही चालू ठेवावे, त्यातच देव आपल्याला पावत असतो. चला आता झोपायला पाहिजे, नाही आणखी उद्या मार्केटमध्ये जायला उशीर होईल.